आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य वारकरी पंढरपुरात दाखल झालेत. कारण कारण फक्त एकच, आषाढी एकादशीला आपल्या विठू माऊलीचे दर्शन घेणे. फक्त आणि फक्त भगवंताला डोळे भरून पाहण्यासाठी ऊन पावसाची तमा न बाळगता हे वारकरी पायी वारी करत पंढरपूरला जातात. अशा वारकऱ्यांच्या भक्तीची गाथा दर्शवणारा pandharichi wari हा सिनेमा तुम्हाला आठवत असेलच. अतिशय सुपरहिट अशा या सिनेमाची शापित सिनेमा अशी ओळख आहे. त्याचे कारण काय जाणून घेऊया. नमस्कार, मी विशाखा आणि तुम्ही पाहताय Only Manini. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली रिलीज झालेला हा सिनेमा आजही आषाढी एकादशीला आवर्जून टीव्हीवर दाखवला जातो. यामध्ये बाळ धुरी, जयश्री गडकर, राजा गोसावी आणि अशोक सराफ यांसारख्या मातब्बर कलाकारांच्या मुख्य भूमिका आहेत. कधी काळी सुपरहिट ठरलेला हा सिनेमा अनेकांसाठी शाप ठरला. माहितीनुसार या सिनेमाच्या शूटिंग वेळी टीमला आर्थिक तसेच मानसिक नुकसान सहन करावे लागले होते. या सिनेमात pandharichi wari दाखवण्यासाठी आळंदी ते pandharpur असे वारीचे खरेखुरे शूटिंग करण्यात आले होते. इतकेच नव्हे तर पंढरपूरला विठ्ठल मंदिराच्या गाभाऱ्यातही शूट केले गेले. या सिनेमात बाळ धुरी मुख्य भूमिकेत झळकले होते, पण मुळात ही भूमिका अरुण सरनाईक साकारणार होते. धक्क्याची बाब अशी की शूटिंगच्या पहिल्याच दिवशी अरुण सरनाईक यांचा अपघाती मृत्यू झाला. सिनेमाचे शूटिंग रखडले, पण तेव्हा वारी चुकली असती तर शूटिंगसाठी वर्षभर थांबावे लागले असते आणि म्हणूनच या भूमिकेसाठी आधी श्रीकांत मोघेंना विचारण्यात आले. आधी होकार देऊन नंतर काही कारणांनी त्यांनी हा सिनेमा नाकारला. मग ही भूमिका बाळ धुरी यांच्या पदरात पडली. असेच काहीसे जयश्री गडकर यांच्या भूमिकेबाबतही झाले. त्यांच्या आधी ही भूमिका रंजना देशमुख साकारत होत्या. सिनेमाचं सत्तर टक्के शूटिंगही झालं, पण दुर्दैवाने एका अपघातात रंजना यांनी आपले पाय गमावले. त्यामुळे या भूमिकेत जयश्री गडकर यांना घेऊन सिनेमा रीशूट झाला. या सगळ्यात सिनेमाच्या निर्मात्यांना तब्बल अठरा लाखाचे नुकसान झाले, पण त्यांनी हार न मानता pandharichi wari आणि सिनेमाचे शूटिंग पूर्ण केले. थिएटरमध्ये अभूतपूर्व यश मिळवूनही घडलेल्या घटनांमुळे आजही या सिनेमाला बरेच लोक शापित मानतात. तुम्ही हा सिनेमा पाहिला असाल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी ओनली मानिनीला सबस्क्राईब करा.